मुंबईतील घाटकोपर परिसरात होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेतील मृतांची संख्या चौदा वर पोहोचली आहे, तर चौऱ्याहत्तर जण जखमी झाले आहेत, अशी माहिती नागरी अधिकाऱ्यांनी मंगळवारी सकाळी दिली. आजही घटनास्थळी शोध आणि बचाव कार्य सुरू आहे. बीएमसीच्या अधिकाऱ्याने सांगितले की एकतीस जखमींना राजावाडी रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला असून काहींवर उपचार सुरू आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपाध्यक्ष जगदीप धनखर यांनी घाटकोपर मुंबई येथे झालेल्या दुःखद घटनेत मृत्युमुखी पडलेल्या लोकांप्रती शोक व्यक्त केला आहे. सोमवारी मुंबईत धुळीचे वादळ आणि अवकाळी पावसाने घाटकोपर येथील पेट्रोल पंपावर शंभर फूट उंच बेकायदेशीर होर्डिंग पडल्याने चौदा जणांचा मृत्यू झाला आणि चौऱ्याहत्तर जण जखमी झाले, असे नागरी अधिकाऱ्यांनी सांगितले. मेसर्स इगो मीडिया प्रायव्हेट लिमिटेडचे मालक भूपेश भिडे आणि इतरांविरुद्ध पंतनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोमवारी सायंकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घटनास्थळी भेट दिली आणि शहरातील सर्व होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेश दिले. होर्डिंग कोसळून मृत्युमुखी पडलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या नातेवाईकांना पाच लाख रुपयांची मदत जाहीर केली.